ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी चांगलाच मोठा गौप्यस्फोट केला आहे. फक्त 6 महिने थांबा, अजून एकाचा बळी जाणार. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात माझ्याकडून या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्पणा आणि नेहमीप्रमाणे पाहताय जागर न्यूज. 100 दिवसात एक बळी गेला आहे. 6 महिने थांबा, आणखी एक बळी जाणार आहे. त्याचे नाव आत्ताच जाहीर करणे योग्य नाही, असा मोठा गौप्यस्फोट खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. जो बायकोच्या आड लपतो आणि सगळे उद्योग करतो त्याचा बळी जाईल, असे सूचक विधान सुप्रिया सुळे यांनी केले. सुप्रिया सुळेंच्या या विधानानंतर राजकीय वातावरणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा आढावा बैठकीला हजेरी लावली. या बैठकीला माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार शशिकांत शिंदे, बापू पठारे, शहराध्यक्ष प्रशांत जगताप, अंकुश काकडे उपस्थित होते. यावेळी सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटासह धनंजय मुंडेंवर जोरदार टीका केली आहे. बरे झाले पक्ष फुटला. जो दोन मुले असलेल्या बायकोच्या वाहनामध्ये बंदूक ठेवू शकतो अशा फालतू माणसाबरोबर काम करणं शक्य नाही, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडेंवर घणाघात केली आहे. मला कधी कधी वाटतं बरं झालं पक्ष फुटला. जो पुरुष स्वतःच्या बायकोच्या गाडीमध्ये बंदूक ठेवतो आणि तिला अडकवतो, नैतिकता आहे की नाही? अशा व्यक्तीबरोबर मी पक्षात काम करू शकले नसते. एक वेळ विरोधी पक्षांमध्ये आयुष्य काढेन, परंतु नैतिकता सोडणार नाही. एकतर ते पक्षात राहिले असते, नाहीतर मी बाहेर पडले असते. बीडमध्ये जा, संतोष देशमुख यांच्या आईला भेटा, महादेव मुंडे यांच्या बायकोला भेटा. त्यांच्या लेकरांची काय चूक होती? पैसा आणि सत्तेच्या पुढे झुकणं बंद केलं पाहिजे. अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. राज्यातील एक मंत्री खूपच बोलत आहेत, परंतु ते बायकोच्या आड लपतात आणि बायकोच्या आडून बोलतात. हे डरपोक मंत्री कोण आहेत लवकरच संपूर्ण महाराष्ट्राला कळेल. 4-6 महिन्यात त्यांची विकेट पडेल, असा मोठा गौप्यस्फोट सुप्रिया सुळे यांनी पक्षांच्या बैठकीत केला. एवढी वर्षे आपण सत्तेत राहिलो, आता आपण विरोधी पक्षात आहोत. अरे बापरे, आता विरोधी पक्षात राहून संघर्ष करायचा का? केवढा मोठा प्रॉब्लेम. ही मानसिकता मनातून काढून टाकून संघर्षासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उभे राहिले पाहिजे, अशी अपेक्षा सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे.